नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, उद्या दिनांक सोळा तीन दोन हजार पंचवीस रोजी कासेगाव येथे एक भव्य दिव्य असे ओपनचं मैदान पार पडत आहे. आणि मित्रांनो, मागच्या वर्षी या मैदानाचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस हे one B H K flat हे बक्षीस होते मित्रांनो. आणि आता या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी पाच लाख रुपयेपेक्षा जास्त एवढ्या मोठ्या रकमेचं बक्षीस असणार आहे. आणि मित्रांनो, आज असे सांगितले आहे की या मैदानाला हिंदी केसरी किताबाचा दर्जासुद्धा दिलेला आहे. मित्रांनो, अतिशय चांगल्या पद्धतीने हे मैदान पार पडणार आहे आणि अनेक नामांकित नंदी या मैदानामध्ये हजेरी लावणार आहेत मित्रांनो. तर आता आपण आता आपण बघूया सगळ्यात अगोदर आपल्या वेगाचा शेवट सर्जा सर्जाचा पैरा हा कोणासोबत असणार आहे. मित्रांनो, बावीस अकरा पिस्टनसोबत असणार आहे. तसेच त्यानंतर मित्रांनो, आपल्या घरणिकीचा राजा घरणिकीचा राजाचा हा पैरा सहाशे बावीस हरण्यासोबत असणार आहे मित्रांनो. त्यानंतर अर्जुन अर्जुनचा पैरा हा पाखऱ्यासोबत असणार आहे मित्रांनो. आणि आता त्यानंतर कॉकटेल कॉकटेलचा पैरा हा शिरसोडीकरांची रायफल रायफलसोबत असणार आहे मित्रांनो. आणि अतिशय चांगला स्पीडसुद्धा या गाडीला लागेल मित्रांनो. आणि त्यानंतर बघूया तेजाचा पैरा कोणासोबत असणार आहे. मित्रांनो, तेजाचा पैरा हा बब्या किंवा टिटवी याच्यासोबत असणार आहे. आणि आता आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर बकासूरचा पैरा हा कोणासोबत असणार आहे हे बघूया मित्रांनो. मित्रांनो, बकासूरचा पैरा हा चिक्यासोबत किंवा लखन या दोन्ही बैलापैकी एका नंदीसोबत असू शकतो मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.